घरात बसली की नाही बाहेर का आता गॅस संपलाय तर मी म्हणलं उलतीले काटके बिटके आणची सरपण आणा बाहेर करू आजचे दिवस मी लागण लय झालं तर करू गॅसाचं काम आता सोपना राहिलं हजार बाराशे रुपये लागतात त्याला भराय तिचे दिवस तुम्हाला निसता गॅस पेटवायचा आणि तिथं गॅस पैसे बसायचं काय ना आपल्या ह्या ना बांधा बिंदाला उलि तिले काड्या फुड्या सरपण आणलं तर काय बिघडन होई पण हात पाय इकडं माझ त्यांना चुलीकडं मानल्या पण आता गॅस आहे पटकन होत गॅसवर मग रानातले काम करता येतात आता लवकर कवर कवर खेळत बसायचं मला एक तर ते नाही जाळ फुकत आहे चुलीपेक्षा त्या गॅस पेक्षा अगं चुली चटकुनी होतोय गपकुनी गॅस कमी जाळ घालता येतोय मी लाकडं मल लागा लागा करू लागा स्वयंपाक मग हा बरं लागल करू मग मी मला काय हा पण असं असतो का अगं हजार रुपये झाले त्याला बरं काय जोक झाला काय कशाचे पैसे वाचायचे तुम्हाला सोपं झालं नखर कर करायला लागते अन गण पावडर सुन पावडर करायची जाते मी लाकड आणते आण जा हा बोललं म्हणजे खरं बोलल्या उकसा केला राग येतो खरं सांगाय गेलं की जर जाते मी जाते तर जा संधी बाईक तुझं नवीन लग्न झालंय तरी मला बोलावलं कधी बायको बघायला त्याला काय बघायचं बोलायचंय तवा कधी तुला ये की बायकोला घेऊन आमच्या घरी घरी अंगल्यान खायला अरे येईल की तेवढं काय मटन करी एखाद्याशी आलो म्हणतो या घरी कर तो कधी करू सांग अरे तू कधी पण बोलव कधी ये आणि माझं घेऊ काय घेऊन बसला तुला लग्न झालं तर तू बायको सहा महिन्यात तर बघितलीत मी डायरेक्ट सहा महिने पण मी बाहेर काढत नव्हतं हा नाही मी तेच म्हणलं बावली होती माझी मग आता आ? आता काय सावली सावली ना उन्हात मी बाहेर काढत नाही कारण तिथं फिल्टर ची गरज असते बर बर चिकनी आणि खाल्ले असे उन्हात गेली तर मग भांगत येतो घेऊन काय अर्थ नाही जेव्हा जेवण करतो मोठी तुझे वाद बघत माझी आई माझी बाई काय बोल तर सरपणाला गेली येते का नाही सरपण घेऊन बाबा निघाले चौक आई गेलं ना कुठे गेली कर बाबा तिलाच बघतोय मी किती वाढू झाले दिसन अरे मग झाले वाढू पण आता तिला सरपणा नाही सांगितलं तिकडच बसली का काही कळणार संदीप यायचंय कशाला नवीन लग्न झालंय ना आणि मग मटन बिटन केलं पाहिजे काय नाही गा बाबा तुमचा करा बाबा आपलं तुम्ही आता त्यांनी नव्हतं वय केलं मला आणि किरण असं आहे वय मग मग बस वाढू झाले गिरी जा बोलून बाग गॅस संपलाय तुला कव्हर सांगू पाठी माग सरपणा नाही गेली घरामाग काय बाय तर दिसतो खायाच याड काय म्हण संदीप यायचं त्याची बायको यायची मटण करायची येऊन जाऊन शिव त्यांचं थोबडच मन नाही पण काय धंदा नाही स्वतः बसून राहिले तिथं मला म्हणत जा आणि सरपण चुलीवर स्वयंपाक करायचं एवढंच करायचं आता काम आणि नको नको झाले मला लाकडं पण येत्या नाव घ्या काय मग वही नाही काय करता काय नाही पण काढते भाऊजी दिवस आलो काय तुमच्या आता काय करायचं घरचे काम नको करायला एवढं वाईट आता काय करता मी नाही करायचं कुणी करायचं दिला हाकून म्हणल्या जा काढ पण मग जायचं ते पण हाय केलं त्या काळ्या पोरा आता काय माझ्या घरच्यांना नव्हती ना अक्कल पदरात एवढं भारी बांधून दिले आता काय सांगू सारखं बघितलं असतं घरात ठेवलं असतं राणी सारखं माहितीये का आता बघा सरपंच काढायचे दिवस आले माझ्या जाऊ दे आता हाय ते हाय झाले लग्न म्हणल्यावर अजून पण काही वेळ गेलेला नाही ते मोडू नका मी आताच काढले ते पण कशाला कुठं ना नाय तुम्हाला मोडायची मग घरी जाऊन मोडायची इकडे नेऊ कसं मी ते जाऊ दे मी काय म्हणते तुम्हाला कुठं जायचंय का काम आहेत का, का अर्जंट नाही तुमच्याकडे चालतो बरं झालं मला सर पण न्यायचं आहे घरी एकटीला काय एवढं जाणार नाही नेमका गॅस संपलाय म्हणजे वहिनी आम्हाला हाता ना, खालतोच खबर तुम्हाला राणी बनवायचं स्वप्न बघतोय तुम्ही आम्हाला असं असतं आता राणी बनवायचं स्वप्न बघताय म्हणल्यावर थोडं राणीची मदत केली पाहिजे ना अशी माणसं लाव आपण का आम्हाला माणसं कधी यायची उद्यान परवा मला आज सरपण लागते तुम्ही आज हा मानलात लग की लगेच माणसं थोड्या वेळानी कशाला थोड्या वेळाने हो काय झालं हातात घुसलं ना ते काय एवढा नाजूक हात तुमचा आणि तुम्ही असं काय पण नका करीत जाऊ नाही चलतंय ते थांबा थांबा काढू का मी गेले मध्ये होय होई नाही थांबा मी काढतो अहो आहो तसं ना काडू भाऊ जे दुखत आहे ते होई किती नाजूक खाते ना तुमचा तुम्हाला एवढे असे नाजूक तुम्ही वयात एवढे नाजूक काम करायला तुम्हाला परवडतय का अहो तुम मी बघतोय तुमची गर्दी तुम्हाला दिवसरात्र काम करायला होत आहे तर ना तुम्ही चुकून आमचे दाले असते आमची गडले पोरी बघ आम्ही वाळून आमच्या बायकुल वाल। काम सुद्धा नाही करायला मी म्हणजे तस नव्हतं मला पण समजून घ्या तुम्ही दिले आय काही चुकत नाही तू जाणीच काय कारण का माहितीये का माझा हातात हात घे तुझा काय बघतो तू गट्ट पडलेला हाताचा पार ही बघ कसला नाजूक हाते म्हणजे मोह माझं गट्ट पाडले का माझ्या बायको नजर ठेऊन तिच्या माग माग यायच आणि सालपणी सालपणा पैसे कालता येत कळत माग काम होते ती सालपण नाही लाल तुला लाज वाटत नाही इथं मी तुझं ना गेलं जायचं असं बायको माग यायचं नाही कोण नाही आलतोय बायको माग मग तुला काय होत काय आव माझ्या हातात काटा गेला ते काढत होते आल तुला विचार सांगतोय ना त्याला हात कधी हातात येतोय का नाही काही कस बोलता तुम्ही तोंडाला येते तोंडाला येते मी खरंच बोलतो आज विषयात बोललो नाही काय काय खरं बोलता तुम्ही कशा काय नाही तू माल खाची बघा सांगा त्याला समजून मी म्हणतो निघतेल आणि तुला काय काय चल गे तुला दाखवतो ऐकून असं हाणाय लावतो ना आयला काय संबंध हाणाय लावायचा हा काय संबंध हाणाय लावायचा नाही आली ना गुण दाखवते काय गुण दाखवलं कशाचं उगत काही करू नका तुम्ही तुझं काय चाललेलं हातात घेऊन अहो हातात काटा गेलाय माझ्या ते काढत होते ते हसून जिलवायचं खूप नको काय हसून काय जिल्हायचं आता काय नाही काय सांगू तुम्हाला का? मी कशाला खोटं बोलू मिसर पण नाही लाल तुल तुला बी बाले ना हातात कोणी हात घेतले तुझं कशाला आऊचा भाऊ करता काहीच नाहीये तस मी तुम्हाला चार वेळा तेच सांगते ते फक्त काटा बघत होते हातातला आणि आले मग गप्पा मारत होते मग त्यात काय एवढं झालं गप्पा म्हणून काही करायला लागलाय माझ्या माग काय केलं फक्त हात धरला आणि काटा बघत होते जाऊ दे असू दे काय माणूस आहे सर पण कोण नाही माझा बाप क तुझं आली कुठून श्याने मला मलाच काम सांगते तू जाऊ दे तुटले कशाला नाही